मित्रांनो नमस्कार, मी अनिल महादेवराव शिवणकर, सहाय्यक शिक्षक. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या सुधारित निकषाच्या शासन निर्णयान्वये मुख्याध्यापकाचे पद अतिरिक्त होणार होते. दीडशे पटसंख्येवर मुख्याध्यापकाची अनुज्ञेयता संच मान्यतेच्या नवीन निकषात करण्यात आलेली होती. परंतु आता एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मुख्याध्यापकांच्या संदर्भात, त्यांच्या अनुज्ञेयतेसंदर्भात नवीन शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. व्हिडिओ महत्वाचा आहे, सर्वांनी लक्ष देऊन ऐका. महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा, मुख्याध्यापकापर्यंत पोहोचवा. आपण जागरूक राहिलं पाहिजे, आपल्याला माहिती असली पाहिजे आणि आपण आपल्या अधिकारांसाठी लढलं पाहिजे. यासाठी मी आपणास ही माहिती आज सादर करतो आहे. पण Anil M.Shivankar या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत, मुख्याध्यापकांपर्यंत पोहोचवा, ही आपणास हात जोडून नम्र विनंती. मित्र हो, एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला नवीन शासन निर्णय निर्गमित झाला. त्या शासन निर्णयमध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये मुख्याध्यापकाच्या अनुज्ञेयतेबद्दल असलेल्या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील कलम चार व उपकलम चार एक मध्ये दुरुस्ती करण्यात आली. मित्र, दुरुस्ती काय आहे? पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार दीडशे विद्यार्थी असेल तर मुख्याध्यापकाचं पद अनुज्ञेय होईल आणि मुख्याध्यापकाचं पद दीडशे पेक्षा पटसंख्या कमी झाली किंवा त्या शाळेला दीडशे विद्यार्थी नसतील तर तो मुख्याध्यापक अतिरिक्त होईल, त्याचं समायोजन संस्थेअंतर्गत होईल किंवा इतरत्र संस्थेमध्ये होईल किंवा जिल्ह्यात कुठेतरी होईल, अशी तरतूद करण्यात आलेली होती. त्याच्यामुळे राज्यातील अनेक कमी पटसंख्येच्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपला जीव जणू मुठीतच धरलेला होता, अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. परंतु आता एकोणीस सप्टेंबरला जो मुख्याध्यापकाच्या अनुज्ञेयतेसंदर्भात नवीन शासन निर्णय निर्गमित झाला आहे, त्या शासन निर्णयामध्ये बदल करण्यात आलेला आहे. मित्र, आता दीडशे विद्यार्थ्यांची गरज राहणार नाही मुख्याध्यापकाच्या अनुज्ञेयतेकरिता. आता पूर्वीप्रमाणेच म्हणजे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या शासन निर्णयामध्ये, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या संच मान्यतेच्या निकषामध्ये जी तरतूद केलेली होती की शंभर विद्यार्थी असेल तर मुख्याध्यापकाचं पद मिळेल आणि नव्वद विद्यार्थ्यांपर्यंत त्या मुख्याध्यापकाच्या पदाला संरक्षण दिले जाईल, पुन्हा तीच अट पूर्ववत लागू करण्यात आलेली आहे. म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासनामध्ये उल्लेखित असलेली आता दीडशे विद्यार्थ्यांची अट राहिली नाही. एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने माध्यमिक शाळा पाच ते दहाची शाळा, पाच ते बाराची शाळा आठ ते दहाची शाळा किंवा आठ ते बाराची शाळा किंवा एक ते दहाची शाळा किंवा एक ते बाराची शाळा, म्हणजे माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापकामध्ये माध्यमिक संपूर्ण माध्यमिक शाळेची म्हणजे पाच ते बाराची, आठ ते बाराची, एक ते दहाची किंवा एक ते बाराची या पूर्ण माध्यमिक शाळेची पटसंख्या जर शंभर विद्यार्थी असेल, एकूण पटसंख्या शंभर असेल, माध्यमिक शाळेची पटसंख्या जर शंभर असेल तर आता तिथे मुख्याध्यापकाचं पद अनुज्ञेय होईल आणि नव्वद विद्यार्थी जोपर्यंत शाळेमध्ये आहे तोपर्यंत मुख्याध्यापक अतिरिक्त होणार नाही. म्हणजे शंभर विद्यार्थी संख्या झाली तर मुख्याध्यापकाचं नवीन पद मंजूर होईल आणि त्या पदाला किंवा जुन्या पदांना किंवा नवीन पदांना जोपर्यंत शाळेमध्ये माध्यमिक शाळेमध्ये बाराव्या वर्गापर्यंतची पटसंख्याबद्दल बोलतोय, बारावी पर्यंतची पटसंख्या माध्यमिक शाळेची म्हणजे अकरावी बारावी ऍड करून जर नव्वद विद्यार्थी असेल तर त्या मुख्याध्यापकाला अतिरिक्त केल्या जाणार नाही. पण मित्र हो, नव्वद पेक्षा जर कमी पटसंख्या झाली तर मात्र तो मुख्याध्यापक अतिरिक्त होईल, परंतु आता तो दुसऱ्यांच्या शाळेमध्ये जाणार नाही, दुसऱ्यांच्या संस्थेमध्ये समायोजन होणार नाही. जर त्या मुख्याध्यापकाच्या संस्थेअंतर्गत दुसरी शाळा असेल, जसं ज्या शाळेमध्ये नव्वद पेक्षा पटसंख्या कमी झाली म्हणजे संस्थेअंतर्गत एका शाळेमध्ये नव्वद पेक्षा पटसंख्या कमी झाली तर तो मुख्याध्यापक अतिरिक्त ठरेल, परंतु तो त्याचं समायोजन, त्या मुख्याध्यापकाचं समायोजन संस्थेअंतर्गतच होईल, दुसऱ्या संस्थेत जाणार नाही, दुसऱ्या तालुक्यातही नाही, दुसऱ्या जिल्ह्यात नाही, संस्थेअंतर्गतच समायोजन होईल. पण संस्थेअंतर्गत पद नाही आहे दुसरं मुख्याध्यापकाचं, तर तो मुख्याध्यापक ज्या शाळेमध्ये कार्यरत आहे त्याच शाळेमध्ये सेवानिवृत्ती होईपर्यंत किंवा पटसंख्या वाढेपर्यंत कार्यरत राहील, वेतनाला संरक्षण राहील. पण तो मुख्याध्यापक सेवानिवृत्त झाला आणि पटसंख्या नव्वदच्या वर झाली नाही, नव्वदच्या खालीच राहिली, त्या परिस्थितीत मात्र मुख्याध्यापकाचं पद व्यपगत होईल. मित्र हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुख्याध्यापकापर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा. माझ्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.